दरम्यान मंत्रालयातील फडणवीसांच्या कार्यालयाची तोडफोड करण्यात आली. अज्ञात महिलेकडून गृहमंत्र्यांच्या कार्यालयाची नासधूस करण्यात आली आणि ही अज्ञात महिला सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. ती मनोरुग्ण असल्याचं समोर आलेलं आहे. तिचे अधिक मागचे कारनामेही समोर आलेले आहेत, कारण या आधी सुद्धा तिने भाजपा कार्यालयाची तोडफोड केल्याचं समोर आलेलं आहे आणि आज आता कारवाईला वेग आलेला आहे, कारण पोलिसांचं निलंबनही झालेलं आहे. आता या ही अज्ञात महिला पोलिसांच्या सध्या ताब्यात आहे.
कल शाम को मंत्रालय में जिस महिला के द्वारा कुछ कुंडियों की तोड़फोड़ करने का एक इंसिडेंट हुआ था, उस इंसिडेंट के मामले में इस महिला की आइडेंटिटी जो है वो क्लियर हो चुकी है. यह महिला मेंटली डिस्टर्ब है और इस महिला पे मुंबई पुलिस में इससे पहले एक गुना दाखिल किया गया है.
का विरोधक जे आहेत ना, इतके निराश आहेत, हताश आहेत, त्यांच्याकडे मुद्दे देखील उरलेले नाहीत. त्याच्यामुळे आता खरं म्हणजे मला जर टीका करायची असेल तर अनेक गोष्टी मी सांगू शकतो की त्यांच्या काळामध्ये किंवा त्यांच्यासोबत काय काय झालेलं आहे. पण कोणी खालच्या स्तरावर उतरलं म्हणून माझ्यासारख्याने थोडी उतरायचं असतं. एखादी आपली बहीण चिडली असेल, काही तिची व्यथा असेल तर ती आपण समजून घेऊ. कोणी जाणीवपूर्वक पाठवलं असेल तर ते देखील समजून घेऊ. काही त्याच्या मागे वेगळं असेल तेही समजून घेऊ.